नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे लासूर स्टेशनजवळ खडकनाराळा या गावी. इथे जे शेतकरी आहेत ते पड परवल, तोंडली, कर्टुली, टोमॅटो, भेंडी, काकडी आणि वाल एवढ्या मिश्र प्रकार करतात. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या पिक पिकाला त्यांना उत्तम भाव मिळतोच. आणि परवल, तोंडली आणि कर्टुले हे तीन युनिक पीक करत असल्यामुळे खूप छान शेती आणि खूप छान उत्पन्न करतात.
नमस्कार, माझं नाव पुंडलिक विठ्ठल पवार, लासूर स्टेशन, राहणार खडकनाळा.
ओके.
हे आम्ही पारंपरिक पद्धतीपासून आधुनिक पद्धतीने शेती करतोय. त्यामध्ये घेतोय करटुली, अं, दुसरं पीक घेते परवल.
हे बघा, हे अशा प्रकारचं असतं, तोंडल्याहून थोडंसं मोठं असं फळ आहे.
मोठं. हं.
ह्यांच्याकडे तोंडलीसुद्धा आहेत, पण आम्हाला परवलमध्ये इंटरेस्ट आहे.
हं.
हां, तर
आणि विथ टोमॅटो, वाल, चवळी सर्व मिश्र पिकं घेतोय. कुठल्या ना कुठल्या पिकामध्ये काही ना काहीतरी मिळतंय, पण सर्वात एक नंबर माल जो निघतोय तोंडलीमध्ये, दुसऱ्यामध्ये परवल आणि तिसरं करटुली.
हां हां हां
करटुली हे बाजार भाव चांगला मिळतो त्याला.
हो, आणि तिन्ही पिकं युनिक आहेत, राईट?
तिन्ही पिकं युनिक आणि कुठं पण त्याला हे होत नाही ना.
आणि आणि एकदा लावलं की किती वर्ष चालतं हे?
अं, नाही, हे परवलचं आहे तर कमीत कमी चालतंय दहा वर्ष, जास्तीत जास्त पंधरा वीस वर्ष चालतंय.
ओके, म्हणजे लावायचं, दरवर्षी कटिंग करायचं आणि चालू.
दरवर्षी. आता हे बघा, ही कटिंग केलेली आहे. आता हा वेल कट करून टाकलेला आहे आपण.
ओके.
याची कटिंग कापून दिलेली आहे दादा सरांना तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
हां, आता तोंडलीचं तर अं, दिलेलीच आहे, प्लस आता करटुल्याची बियाणे विक्री चालू आहे.
ओके, आणि लोकांना जर बियाणं घ्यायचं असेल किंवा कटिंग घ्यायचं असेल तर तुमचा नंबर सांगा.
हम्म, जर स- कोणी शेतकऱ्यांना जर घ्यायचा असेल तर आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर बासष्ट सत्याहत्तर वीस. या नंबरवर फोन करून माहिती पण मिळेल आणि बियाणे मिळेल, कटिंग पण मिळेल, सर्व काही मिळेल तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
ओके.